स्वतंत्र महाराष्ट्र कामगार संघटनाकडून इमारत व इतर बांधकाम कामगार मंडळाने बुलढाणा जिल्ह्यातील बांधकाम व इतर कामगार करिता नियुक्त केलेल्या डॉक्टरांचा सत्कार करण्यात आला. मागील 17 जानेवारी 2025 रोजी स्वतंत्र महाराष्ट्र कामगार संघटनाचे वतीने इमारत व इतर बांधकाम कल्याणकारी मंडळातर्फे नोंदीत बांधकाम कामगार व इतर कामगार यांना व त्यांच्या परिवाराला काही आजार, दुखापत झाल्यास स्वतंत्र महाराष्ट्र कामगार संघटनाचे मागणीची पूर्तता शासनाने करून नव्याने बुलढाणा जिल्हा येथे मोरे हॉस्पिटल व शिंदे नेत्रालय हे रुग्णालय कामगारांसाठी सेवेत रुजू केलेले आहेत. वरील दोन्ही हॉस्पिटलला स्वतंत्र महाराष्ट्र कामगार संघटनाचे अध्यक्ष C. B. Shah sir, Vidarbha अध्यक्ष शेख युनुस सर, विदर्भ सरचिटणीस मुकेश राजपूत सर, बुलढाणा जिल्हा अध्यक्ष रमेश राजपूत सर, महिला जिल्हा अध्यक्षा मायाताई पदमने, रेखा बिबे महिला सरचिटणीस, अनुसया वाघमारे मॅडम महिला जिल्हा संघटक, भिकाजी पदमने, अनिकेत बिबे सह संघटनेचे बहुसंख्य पदाधिकारी उपस्थित होते. सोबतच मोताळा तालुक्यातील तरोडा येथील बांधकाम कामगार सचिन दिनकर असताना गंभीर दुखापत झाली होती. यांच्यावर बुलढाणा येथील मोरे हॉस्पिटल येथे शस्त्रक्रिया करण्यात आली. यावेळी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष, विदर्भ अध्यक्ष, जिल्हा अध्यक्षसह असंख्य पदाधिकारी यांनी कामगारची प्रकृतीची विचारणा करण्याकरिता मोरे हॉस्पिटल येथे भेट देऊन उपचाराबद्दल विचारणा करून लवकर आजारमुक्त व्हावे अशी सदिच्छा दिली.